Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यात अनेक ठिकाणी रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्याची कामं सुरू आहेत. सध्या karjat Murbad रोडवर कोठिंबे फाट्यापासून नवा काँक्रीटचा रस्ता होतोय. या फोटोमधला एक रस्ता कशळेकडे जातो आणि उजवा रस्ता कोठिंबे गावाकडे. कोठिंबे गावाकडे जाणाऱ्या रस्त्याचं मोठ्या प्रमाणात काँक्रिटीकरण होतंय, पण या कामाचे तीन तेरा वाजलेले अगदी ठळकपणे दिसत आहेत. रस्त्याचं काम करत असताना गरजेचे असणाऱ्या नियमांना श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. दिवसा रहदारी असते, लोकांना त्रास नको असं खोटं कारण पुढे करून हे काम रात्री अपरात्री केलं जातंय. पण रात्री काम करत असताना त्या विकास कामाला ठेकेदार अगदी सपशेलपणे थुका लावताना दिसत आहे. या रस्त्याचं काम रात्री अपरात्री कारच्या लाईटमध्ये सुरू आहे. एक दिवस तर एका पॅचचं काम टू व्हीलरच्या उजेडात सुरू असल्याचं ऐकायला मिळालं. कोट्यावधींची कामं घेणाऱ्या ठेकेदाराकडे कामासाठी योग्य त्या मशिनरीसुद्धा नसाव्यात असं कोणत्या ठेकेदाराला काम दिलं आहे हाच मोठा प्रश्न आहे. मुळात ठेकेदारानं सुद्धा त्याच्या हाताखाली लोकल ठेकेदार ठेवले असल्याची शक्यता नाकारता येत नाही. रात्री अपरात्री लपून छपून कारच्या उजेडात अशा पद्धतीनं रस्त्याची कामं करून निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवले जात आहेत. सगळे नियम मोडून हे रस्ते बांधणं म्हणजे ठेकेदारांपासून ते प्रशासनापर्यंत सर्वांचे खिसे पैशाने भरणं असं चित्र आहे. होणाऱ्या विकास कामांची जनजागृती व्हावी म्हणून सगळी कामं दिवसाढवळ्या केली जातात, पण लोकं झोपल्यावर चोर पद्धतीनं काहीतरी कारणं पुढे करून निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवण्यात आता karjat तालुक्यातले काही ठेकेदार व्यस्त असल्याचं चित्र दिसतंय. विकास कामांमधला भ्रष्टाचार हा प्रशासनाला हाताशी धरून आणि टक्केवारी देऊन सोपा झालाय. म्हणूनच की काय, कसंही काम करा, आमची टक्केवारी आम्हाला द्या असा नारा आता सरकारी अधिकारी आणि इंजिनियर्सनं दिला तर वावगं वाटायला नको. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.